कोपरगाव तालुक्यातील संवत्सर येथील कृषी मित्र या दुकानाचे पत्रे उचकाटून रोख रकमेसह जवळपास पाच लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमालासह दुकानातील C C T V D V R देखील अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटनेने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, कोपरगाव तालुक्यातील संवत्सर परिसरातील लक्ष्मीवाडी येथील रहिवासी तसेच संवत्सर ग्रामपंचायतीचे सदस्य महेश शंकर परजणे, वय वर्ष एकोणचाळीस वर्ष, यांचे संवत्सर परिसरात कृषीमित्र नावाचे खते, बी बियाणे, कीटकनाशके व शेती अवजाराचे मोठे दुकान आहे. एक जून दोन हजार पंचवीस रोजी परजणे यांनी नेहमीप्रमाणे रात्री नऊ वाजेच्या सुमारास त्यांचे दुकान बंद करून ते आपल्या घरी गेले होते. एक जूनच्या रात्री नऊ नंतर ते दोन जूनच्या सकाळी साडेआठ वाजेच्या दरम्यान केव्हातरी अज्ञात चोरट्यांनी दुकानाच्या पाठीमागील पत्रे उचकाटून दुकानात प्रवेश करत दुकानातील रोख रक्कम, दोन मोबाईल फोन, बी बियाणे, कीटकनाशके, कृषी यंत्र साहित्य, C C T V camera, D V R व हार्डडिस्क असा एकूण पाच लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. सदर चोरीची गोष्ट परजणे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. दरम्यान सदर घटनेचा पोलिसांनी पंचनामा करत अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय पवार हे करीत आहे. सदर चोरांचा तात्काळ तपास लावून गेलेला मुद्देमाल मिळावा अशी मागणी महेश परजणे यांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे.
माझं नाव महेश शंकरराव परजणे. माझं कृषी मित्र अ, रासायनिक खते, बियाणे, कीटकनाशके व हार्डवेअरचा व्यवसाय आहे संवत्सर येथे येथे आज सकाळी ज्यावेळेस मी दुकानावर आलो साडेआठ वाजता, तर माझ्या दुकानचं जे पाठीमागची जी बाजू आहे तेथील जे दोन पत्रे अ, जे हे करून ओपन करून तिथून मध्ये एंटर करून चोरांनी माझा जो काही बियाणे असेल, काही कीटकनाशके असेल, तसेच माझ्याकडे असणारे काही कॅश रक्कम अ, होती, तसेच मोबाईल होते दोन, तसेच D V R, C C T व्हीचा hard disk हे सर्व चोरून नेलेलं आहे. असा ऐवज माझा चोरून नेलेला आहे. मी आत्ताच एफ आय आर या ठिकाणी आपल्या कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला दिलेली आहे. तरी माझे क- सर्व प्रशासनाला, पोलीस बांधवांना विनंती आहे की माझा जो मुद्देमाल जो चोरी झालेला आहे तो मला लवकरात लवकर जे चोर असतील त्यांच्याकडून तो मला हस्तगत करून मिळावा ही विनंती.